श्री स्वामी समर्थ. अं, मी ज्योती गजानन गायकवाड. मला आपल्या ह्या सेवेत येऊन अं, जवळजवळ आज माझ्या लग्नालाच एकोणावीस वीस वर्ष झाले. त्याच्या आधीपासून पण मी सेवेत होते, पण एवढं करत नव्हते. जसं आता दादांनी सांगितलं, तीन अध्याय अकरा माळी करणं हे गरजेचं आहे, कारण त्यातूनच आपले अर्धे प्रश्न सुटत असतात. अं, एक चार पाच वर्षापूर्वी अं, कोविडच्या काळामध्ये असं झालं होतं, अं, माझ्या मिस्टरांचा एक हात अचानक दुखायला लागला आणि रिपोर्टमध्ये पूर्ण नॉर्मल येत होतं. रिपोर्ट अ, डॉक्टरांचे काहीच नव्हतं रिपोर्टमध्ये, पण त्यांना काय झालं होतं तेच कळत नव्हतं. तर अ, आज त्यांच्यावर अ, म्हणजे अ, खूप मोठं संकट आलेलं होतं आणि त्यांचा हात कसा आपोआप बरा झाला मला ते पण नाही माहिती. मी फक्त इथं.